नांद्रे गावामध्ये आजच्या या प्रचार सभेला आपण सर्वजण येणाऱ्या वीस तारखेला जे सांगली विधानसभा मतदारसंघाचं आणि महाराष्ट्राचं विधानसभेचं मतदान होणार आहे, त्याच्या प्रचाराच्या निमित्ताने ही जी सभा आपले उमेदवार पृथ्वीराज पाटील यांची होते, त्याच्यासाठी आपण सर्वजण एकत्रित जमलेलो आहोत. पृथ्वीराज पाटील यांनी आपलं मनोगत मांडलं आणि त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. आपल्या सांगली जिल्ह्याला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांपासून स्वर्गीय वसंतदादांपर्यंत आणि स्वर्गीय वसंतदादांपासून ते स्वर्गीय गुलाबराव पाटील साहेब असतील, स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब असतील, स्वर्गीय शिवराज शिवाजीराव देशमुख साहेब असतील, अशी अनेक लोकांच्या एक राजकीय वलयाची एक परंपरा आहे. यातील ही सगळी मंडळी ही काँग्रेस पक्षाचे एक राज्य पातळीचं नेते म्हणून या मातीतून होऊन गेलेले. मध्यंतरीच्या काळात स्वर्गीय विष्णू अण्णा असतील, स्वर्गीय मदन भाऊंनी सुद्धा काँग्रेस पक्षाच्या विचाराने काही काळ या मातीतून नेतृत्व केलं आणि अनेक या विधानसभेतून या सांगली जिल्ह्यामध्ये राजकारणाला एक चांगली दिशा मिळेल असं नेतृत्व या ठिकाणी तयार झालं. गेल्या काही वर्षांपासून आपल्या सांगली जिल्ह्यातले अनेक दिग्गज नेते जे काँग्रेस पक्षाच्या विचाराचे होते ते एका पाठोपाठ एक आपल्यामधून निघून गेले आणि आपल्या जिल्ह्यामध्ये एक मोठी पोकळी निर्माण झाली. ही पोकळी निर्माण झाल्यानंतर गेल्या पाच वर्षापासून देशात आणि राज्यात भाजपची सत्ता असताना मी आणि आमच्या जिल्ह्यातल्या सर्व तरुण सहकाऱ्यांनी पुढाकार घेतला. आमच्या पाठीशी सांगली जिल्ह्यातले आपण सर्व कार्यकर्ते आणि काँग्रेसला मानणारे सगळे लोक होता. पृथ्वीराज पाटील गेले दहा वर्षापासून शहर अध्यक्ष म्हणून काम करतायत आणि त्यांच्या परीने सातत्याने काँग्रेस पक्षाचा झेंडा घेऊन लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन सत्तेत नसताना सुद्धा, कुठल्या पदावर नसताना सुद्धा सांगलीकरांचे प्रश्न कसे सोडवता येईल ह्याच्यासाठी एक प्रामाणिक प्रयत्न त्यांनी गेले काही वर्षांपासून केलेला आहे. सन दोन हजार एकोणीसला विधानसभेची निवडणूक लढवली आणि तुम्ही सर्व लोकांनी त्यांना भरभरून साथ दिली.
त्या निवडणुकीमध्ये ज्यांनी पृथ्वीराजजींना सुद्धा साथ दिली ते दुर्दैवाने आज आपल्या बरोबर जरी नसले तरी शेवटी मतदान करताना त्या विधानसभेतील सर्वसामान्य लोक आणि त्या विधानसभेतील जनता ही मतदान करत असते. आज जे काही सांगली जिल्ह्याच्या राजकारणामध्ये लोकसभेच्या निवडणूक निवडणुकीपासून घडामोडी घडलेल्या त्याला आपण सगळे साक्षीदार राहिलेला आहात. माझ्यावर विश्वास टाकला गेल्या दोन अडीच वर्षापासून जिल्ह्यातल्या सर्व काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी जिल्ह्याचं नेतृत्व दिलं. राहुलजी गांधींच्या भारत जोडो यात्रेपासून ते कर्नाटकाचे जे नवनिर्वाचित मुख्यमंत्री गेले वर्षभरापासून जे काम करतायत, धनगर समाजाचे आपले एक ज्येष्ठ नेते, अशा सिद्धरामांच्या सत्काराच्या सभेपर्यंत पुन्हा किंबहुना सांगली जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात जी आम्ही एक पदयात्रा काढली, जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्यांमध्ये एक नवचैतन्य निर्माण करण्याकरता, त्या पदयात्रेपासून सुद्धा जिल्ह्यामध्ये एक चांगली ऊर्जा ही काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली होती. एक चांगला करंट हा काँग्रेस पक्षाच्या विचारधारेवर विश्वास ठेवणाऱ्या लोकांमध्ये निर्माण झालेला होता. लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी मी पुढाकार घेतला आणि ही जागा काँग्रेसची आहे, काँग्रेस पक्षाचा हा जिल्हा आहे, हे सातत्याने मी काँग्रेस पक्ष श्रेष्ठी आणि महाविकास आघाडीच्या श्रेष्ठींकडे मांडत होतो. आणि त्या काळामध्ये आपण सर्वजण माझ्याकडे पाहत होता, ते टीव्ही चॅनल्सवर असेल, इतर माध्यमातून असेल, मी कणखर अशी भूमिका घेतली होती की काही झालं तरी काँग्रेस पक्ष ही जागा आपल्या सांगली जिल्ह्याची सोडू नये. दुर्दैवाने काही गोष्टी घडल्या, त्याचा आता मी आज या निवडणुकीत उल्लेख करणार नाही, कारण सगळा इतिहास आपल्याला चांगला माहित आहे. आणि ही जागा आपल्याकडनं काही लोकांनी हिसकावून घेतली, परंतु ज्यांनी हिसकावून घेतली त्यांना काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या बळावर आणि सांगली जिल सांगली जिल सांगली जिल्ह्याच्या जनतेच्या बळावर आम्ही दाखवून घेतलं की आमच्याकडून हिसकावून घेतलेली जागा आम्ही परत सांगली जिल्ह्यासाठी काँग्रेस पक्षाच्या विचाराने हिसकावून आणू शकतो आणि आपल्या काँग्रेस पक्षाच्या खासदार एक या ठिकाणी विचाराचा निवडून आणला. जिल्ह्यामध्ये खरं आमची घडी चांगली बसलेली होती. थोडं सांगली विधानसभेच्या बाबतीत अनेक चर्चा होत होत्या, इच्छुक उमेदवार काही जण होते. मी राहुलजी गांधींना भेटलो, राहुलजी गांधींना विनंती केली अनेक कारणामुळे त्यांचे आमचे संबंध काही वर्षांपासून घट्ट झालेले आहेत. पतंगरावजी कदम साहेबांच्या स्मारकाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पाच सप्टेंबरला ते शिक्षक दिनानिमित्त लोकतीर्थावर आले होते. हे सगळं करत असताना मी विनंती केली की आम्हाला आमचा सांगली जिल्हा हा काँग्रेस पक्षासाठी मजबूत करायचा आहे आणि ज्या पद्धतीने पतंगरावजी कदम साहेबांनी नव्याण्णव साली पुढाकार घेतला आणि जिल्ह्यातले नऊ पैकी सहा सात आमदार, त्यात स्वर्गीय प्रकाश बापूही त्यांच्या सोबतीला होते, सहा सात आमदार निवडून आले होते. ह्यावेळेस आम्ही ते करू शकतो, फक्त आम्हाला थोडीशी एक अडचण आहे ती सोडवा आणि आम्हाला एम एल सीचा शब्द द्या. एका सेकंदात राहुलजी गांधींनी माझ्या विनंतीला मान दिला आणि त्याच्यात होकार दिला आणि पक्षश्रेष्ठींना राज्यामध्ये सांगून टाकलं. जेव्हा मला तो होकार मिळाला, मी इथं सांगली जिल्ह्याच्याही प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेतली, त्यांना सर्वांना विनंती केली आता आपल्याला मार्ग काढायला पाहिजे, कारण शेवटी विधानसभेची निवडणूक एका पक्षाच्या एबी फॉर्मवर दोन उमेदवार लढू शकत नाही आणि मग कुणीतरी उमेदवारी लढवून कुणीतरी विधान परिषद घेऊन तुम्ही सगळे जर खरं यातनं मार्ग निघाला असता, आमच्या पाठीशी उभे राहिला असता, तर कदाचित तीन विधानसभेचे आमदार आणि एक विधान परिषदेचा सदस्य असं काँग्रेस पक्षाच्या पडद्यात या निवडणुकीच्या माध्यमातून मी घेऊन आणलो असतो. पुढे काय घडलं आपल्या सर्वांना माहिती आहे. ही लढाई आपली एक वैचारिक लढाई आहे. पृथ्वीराजजी गुलाबराव पाटील साहेबांचा विचारांचा वारसा घेऊन समर्थपणे शिक्षण क्षेत्र, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करताय. हे करत असताना गेल्या काही वर्षांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमुळे न निवडणुका घडल्यामुळे थोडंसं कार्यकर्त्यांना आम्हाला ताकद देण्याची जी संधी असते ती ताकद आम्ही देऊ शकलो नाही. आणि गेल्या पाच सहा वर्षापासून देशात, राज्यात काही काळ सत्ता होती महाराष्ट्रामध्ये, ते पुन्हा सत्ता कशी पाडून आणि हिसकावून घेतली आपल्याला माहिती आहे. ते आणि त्यांचे सर्व सहकारी काम करताय. मी नेहमी सांगतो की आपली ही लढाई ही भाजपच्या विरोधात आहे. भाजपचे विद्यमान आमदार हे विधिमंडळामध्ये आम्हाला दिसतात, पण खरं सांगायचं म्हणलं तर नुसते दिसतात, कधी बोलताना आम्हाला कधी दिसले नाही. विधानसभेत एखाद्या आमदारांनी आपल्या विधानसभेचे प्रश्न, गोरगरिबांचे प्रश्न, सर्व जाती धर्मातील लोकांचे प्रश्न, सांगली जिल्ह्याचे प्रश्न मांडण्याची भूमिका पार पाडायची असते. पण आपल्या नांद्रेच्या परिसरात आणि सांगली विधानसभा मतदारसंघात अनेक ठिकाणी ज्या पूर परिस्थिती निर्माण झाली त्या पुरात सुद्धा कुठली मदत शासनाकडनं त्यांनी मागितली नाही. सांगलीच्या विकास कामांबाबतीत अनेक प्रश्न सातत्याने सांगली शहराला भेडसावत असताना, ग्रामीण भागाला भेडसावत असताना या ठिकाणी कुठल्या पद्धतीचा पुढाकार त्यांनी घेतला नाही. जे आपलं सरकार देतंय ते सहज मिळत असल्यामुळे या ठिकाणी पुन्हा त्यांनी सांगितले ही सगळी विकास कामं आम्ही केली.
सातत्याने राज्यमंत्रीच्या कार्यकिर्दीमध्ये मला सांगायचं आहे की पृथ्वीराज पाटील आणि आमचे काँग्रेसचे सर्व नेतेगण कार्यकर्ते माझ्याकडे पुढे येत होते. एक राज्यमंत्री म्हणून मलाही थोड्या मर्यादा आहेत, पण मी जेवढं शक्य होईल तेवढं माझ्या सामाजिक न्याय मायनॉरिटीच्या खात्यातनं इथे मदत करण्याचा प्रयत्न केला. पूर्वी पतंगरावजी कदम साहेब पालकमंत्री असताना त्यांनी या शहरात आणि गावात मदत केली. मोहनराव कदम जिल्हा काँग्रेस आपल्या जिल्हा परिषदचे अध्यक्ष करत होते. ही आमची भूमिका होती. पण निवडून आलेलं लोकशाही प्रक्रियेतलं सरकार हे पाडण्याचं पाप महायुतीच्या नेत्यांनी केलं आणि त्यातून हे सत्ताधारी या इथं बसलेले आमदार हे कितीदा आपल्या लोकांच्या सुखदुःखात सहभागी होतात, किती या ठिकाणी वेगवेगळ्या जाती धर्मातल्या कार्यक्रमांमध्ये उपस्थित राहतात, याचं खरं तर आत्मपरीक्षण तुम्ही सगळ्या लोकांनी करायला पाहिजे. आज सांगली शहर गेल्या काही वर्षांपासून मागे चाललंय. सातत्याने दोन हजार एकोणीसच्या महापुरापासून आम्ही विधानसभेत सांगली शहराचे प्रश्न मांडतो. पृथ्वीराज पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी जिल्हाधिकारी असेल, महानगरपालिका आयुक्त असेल, ह्यांच्याकडे हे प्रश्न मांडण्याची भूमिका पार पाडतात. परंतु त्या तुलनेत विद्यमान आमदार काय करतात मलाच कधी कळलं नाही. आणि भाजपचं हे सरकार, महायुतीचं सरकार हे मराठ्यांना, धनगर समाजातल्या बांधवांना, मुस्लिम समाजातल्या बांधवांना किती फसवणारं, गंडवणारं सरकार आहे हे सुद्धा आपण पाहिलंय. आरक्षणाची शपथ घेऊन सुद्धा गेले काही वर्षांपासून आरक्षणाबाबतीत काय काय त्यांनी घोळ घातला आणि किती समाजाचं नुकसान केलंय हे सुद्धा आपल्याला चांगलं माहिती आहे. आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये महायुतीवर बोलत असताना महागाई त्यांनी वाढवली आहे, शेतकऱ्यांवर या ठिकाणी अत्याचार झाले, वारकऱ्यांवर लाठीचार्ज झाले, त्याचबरोबर महिलांवर अत्याचार झाले, पण महायुती सरकार काही बोलत नाही. महागाई किती वाढली आपल्या सर्वांना चांगलं माहिती आहे. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये हे सरकार आता बदलण्याची वेळ आली आहे. आणि हे सरकार बदलत असताना लोकसभेमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने महाविकास आघाडीला जशी साथ दिली तशी ह्या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा सांगली विधानसभेतल्या सर्व मतदारांनी काँग्रेस पक्षाला आणि आपल्या महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना साथ देणं आवश्यक आहे. महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आपल्या सर्वांना कल्पना आहे की एकदा सत्ता आपल्या पायाखालनं जातीये, वाळू सरकतीये हे लक्षात आल्यानंतर त्यांनी लोकसभेच्या नंतर लाडकी बहीण योजना काढली. म्हणजे लाडक्या बहिणीची आठवण लोकसभेच्या नंतर, पण लाडक्या बहिणीची आठवण लोकसभेच्या आधी नाही, हे अशा पद्धतीचं यांचं काम आहे. ह्याच्या पलीकडे जाऊन पंधराशे रुपये देत आहेत, पण साधा तेलाचा डबा सुद्धा आता सोळाशे वरनं साडेपाचशे रुपये पर्यंत गेलेला आहे. स्टॅम्प पेपरची किंमत शंभर रुपयाची पाचशे रुपये झालेली आहे. आणि म्हणून आपल्याला हे किती सरकार फसवत आहे, एकीकडे पंधराशे रुपये देण्याचं ढोंग करतंय आणि महागाईच्या रूपानं त्यातले हजार पंधराशे रुपये दोन महिन्यात त्यांनी तुमचे काढून पण घेतलेले. हे सरकार या ठिकाणी आपल्या लोकांना फसवत आहे.
जाणीवपूर्वक सांगली विधानसभेला, सांगली शहराला डावलण्याचं काम हे सरकार करतं. आणि विद्यमान आमदार किती बोलतात, किती धडपड करतात, खरं मलाच कळलं नाही. तर इथल्या जनतेला खरं कधी कळलं मला हा प्रश्न पडलेला आहे. आज पृथ्वीराज पाटील हे काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि उमेदवारी लढत असताना या ठिकाणी मी सांगितलं मागाशी, एक जिल्ह्याचा नेता म्हणून मी माझा प्रामाणिक प्रयत्न केला सर्व दोन्ही उमेदवारांना विश्वासात घेऊन त्यांना न्याय देण्याचा. कुणीतरी थांबायचं होतं, कुणीतरी दुसरी संधी घ्यायची होती, पण दुर्दैवाने ते झालं नाही. आणि आता महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक एक सीट आपल्याला महत्वाची आहे, महाराष्ट्राची अस्मिता टिकवण्याकरता, महाराष्ट्र आपला हे या ठिकाणी सांगली जिल्ह्याला विकास करून देण्याकरता. आणि म्हणून येणाऱ्या या दिवसांमध्ये आपण सर्वांनी पृथ्वीराजजी पाटील यांच्या पाठीशी उभं राहावं, हाताच्या पंजाच्या या ठिकाणी चिन्ह निवडून द्यावं अशी नम्र विनंती करतो. आणि म्हणून जगदाळे साहेब, माझी विनंती, कुठं काय बोलायचं याचं जरा भान ठेवला पाहिजे. लोकसभेबाबतीत जर बोलला तर मी बरंच काय बोलेन, कारण लोकसभेमध्ये आम्ही तर काँग्रेस पक्षाचा आणि महाविकास आघाडीचा आमदार निवडून आणला, ज्यांनी महाविकास आघाडीला आणि काँग्रेस इंडिया अलायन्सला समर्थन दिलं. आज त्यांची भूमिका काय मला त्याच्याशी घेणं देणं नाही. मी या ठिकाणी पृथ्वीराज पाटलांच्या स्टेजवर आहे, मी खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभा आहे, हे या ठिकाणी सांगली विधानसभेला मी सांगतो. लोकसभेत कुणी काय केलं जर बोलायचं असेल तर मी बरंच काय बोलू शकतो, ते पचणार असेल तर मी बोलेल, कारण मला कुणाच्या बापाची भीती नाही. मी स्वयंभू आहे, मी शून्यातनं माझे वडील निर्माण झाले आणि माझ्या मतदारसंघात माझे गड मजबूत आहे. आणि म्हणून बंटी पाटलांचं जर कौतुक करायचं असेल तर बंटी पाटलांसारखी मी वागायला लागलो तर बाकीचे कुठलेही पक्ष जिल्ह्यात राहणार नाही. पण मी संयमाने चाललोय, कारण आम्ही लोकांचा मान सन्मान आदर प्रेम सगळं ठेवून वागतो. लोकसभेमध्ये काय काय घडलं, कुणी कुणी केलं, कुणी पुढे होतं, कुणी मागे होतं, ही सांगण्याची वेळ नाही. ज्याला कुणाला काय निर्णय घ्यायचा त्यांनी घ्यावा. काँग्रेस पक्षाच्या लोकांना आणि कार्यकर्त्यांना, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती की आपल्याला महाविकास आघाडीतला प्रत्येक आमदार आणि प्रत्येक उमेदवार सांगली जिल्ह्यातनं निवडून आणायचा आहे. मी आणि जयंतराव पाटील साहेब आम्ही एक दिलाने एक विचारे सांगली जिल्ह्यामध्ये एकत्रित काम करतोय. प्रत्येक आमदारासाठी आम्ही दिवस रात्र एक करतोय, उमेदवारासाठी. महाराष्ट्राच्या अस्मितेची लढाई आणि म्हणून या ठिकाणी आपण सर्वांनी कुठलेही चुकीचे गैरसमज मनामध्ये ठेवू नये. मी सुद्धा विधानसभेचा उमेदवार आहे, माझं मला मतदारसंघ, इतर जिल्ह्यातले आमदार आज पृथ्वीराज चव्हाण साहेब पंढरपूर, शिरोळ, कोल्हापूरला तिथं बंटी पाटलांनी आग्रह केलाय की एका विधानसभेत तुम्ही आलं पाहिजे, तिथं तुमचा मोठं काहीतरी एक आमच्या आहेत तिथं संबंधित लोक, आणि मुळे हे होत असतं. काय घडलं मला त्याच्यावर बोलायचं नाही. मी माझा जो प्रयत्न आहे तो मनापासून प्रामाणिकपणे सांगली विधानसभेचा तिढा सोडवण्याकरता केला.
शेवटी पुढचं घराणं सुद्धा एक प्रतिष्ठित घराणं आहे, माणसं सुज्ञ आहेत, मतदार सुज्ञ आहेत, जे सांगली विधानसभेच्या हिताचं आहे, जे महाराष्ट्राच्या हिताचं आहे, जे महायुतीने जी पापं केलेली आहेत आणि लोकांचं नुकसान केलेलं आहे त्याची जाण ठेवून योग्य पद्धतीने या ठिकाणी जनता निर्णय घेईल. पृथ्वीराज पाटलांनी काम केलेलं आहे हे लोकांना कळतं. बाकी या ठिकाणी येणाऱ्या वीस तारखेला निश्चितपणे मला खात्री आहे की सांगली जिल्ह्यामध्ये आणि सांगली शहरामध्ये महाविकास आघाडीचा आणि काँग्रेस पक्षाचा विजय होईल, यात मला शंकत नाही. तुम्ही फक्त आशीर्वाद पाठीशी द्या. एवढं बोलतो, मला मिरजेला जायचंय, आपण मला जाण्याची परवानगी द्या. एवढं बोलून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंढरी आपुली हिची आण बाण शान मना मनात गोंदली, झेंडा सांगलीच्या प्रगतीचा
महाविकास आघाडी व काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या प्रचारात आलेले आपल्या जिल्ह्याचे नेते माननीय विश्वजीत कदम दादा.
You are listening to Mahakatha Meditation Mantras, the world's most loved source for healing meditation mantras for peace, positive energy, and abundance.
Jai Hanuman. Jai Anjani Sut. Jai Pavan Putra.